श्रावण महिन्यात शिवलिंगावर ह्या पाच वस्तू अर्पण करण्याची संधी सोडू नका. नंबर एक, श्रावण महिन्यामध्ये आपण एक नियम करावा की पूर्ण श्रावण महिनाभर आपल्या घरातून एका तांब्याच्या कलशामध्ये जल घेऊन त्यात काळे तीळ टाकून आपल्या घरातून शिवालयापर्यंत जावे आणि ओम नमो भगवते रुद्राय मंत्राचा जप करत जावे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचे स्मरण करत ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. तर असे केल्याने काय होते, तर जी यात्रा एक कावड यात्री हरिद्वारवरून जल आणून भगवान शिवावर समर्पित केल्याने यात्रेला ते फळ प्राप्त होते, तेच फळ आपल्याला नित्य शिवालयामध्ये श्रावण महिन्यामध्ये जल समर्पित केल्याने प्राप्त होते. जर आपण कावड यात्रेमध्ये जाऊ शकत नसेल तर आपल्यासाठी सरळ विधान आहेत की जलात काळे तीळ टाकून भगवान शिवावर पूर्ण श्रावणभर समर्पित करावे. नंबर दोन, दुसरी वस्तू आहे, जर आपल्याला कधी वेळ मिळाला तर जलात कापूर टाकून आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. असे केल्याने खूप शांती मिळते. नंबर तीन, तिसरी वस्तू म्हणजे भस्म. कोणत्याही दिवशी जर आपल्याला वेळ मिळाला तर जलात भस्म टाकून भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. नंबर चार, चौथी वस्तू अत्तर. अत्तर जलामध्ये टाकून जर आपण भगवान शिवावर ते जल समर्पित करण्यासाठी वेळ मिळाला तर ते जल अवश्य समर्पित करावे. या वस्तूंनी श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवावर अवश्य समर्पित कराव्यात. नंबर पाच, पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही फळाचे रस काढून, आंब्याचा रस असो किंवा उसाचा रस असो, कोणत्याही फळाचे रस काढून आपण भगवान शिवावर कोणत्याही दिवशी तो रस अर्पण करावा. महादेवाची खूप कृपा प्राप्त होते. नंबर सहा, पूर्ण श्रावणमध्ये आपण भगवान शिवावर पुष्प जरूर समर्पित करावे. जर आपल्या इथे कुंडीमध्ये लावलेली फुले असेल तर तेच समर्पित करावे. जर नसेलच तर बाजारामधून घेऊन ते फुलं समर्पित करावे. पण कोणी समर्पित केलेले फूल आपण परत ती फूल अर्पण करू नये. प्रयत्न करावे की कोणाच्याही घरून फुले तोडून ते फूल समर्पित करू नये. प्रयत्न करावे की श्रद्धेने फुलं आणण्याचे प्रयत्न करावे. नंबर सात, श्रावणमध्ये बेलपत्र आपण भगवान महादेवाला पाच बेलपत्र नित्य भगवान शिवावर समर्पित करीत राहावे. पाच पेक्षा जास्त मिळाले तर ते अर्पण करावे, पण कमीत कमी पाच बेलपत्र पूर्ण श्रावण महिन्यात भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्राच्या पानावर ओम नमः शिवाय लिहून महादेवाला अर्पण नमस्कार करून शिवलिंगावर अर्पण करून द्यावे. बेलपत्राच्या तीन पानांवर एकावर ओम, दुसऱ्यावर नम आणि तिसऱ्यावर शिवाय चंदनाने लिहावे. नंबर आठ, शास्त्र सांगते की जो भक्त पूर्ण श्रावण महिन्यात शुद्ध भावनेने जर करवीरचे फूल भगवान शिवाच्या अर्चनासाठी प्रयोगात घेतले तर त्याला प्रत्येक दिवशी एक करवीर पुष्प अर्पण केल्याने हजार गायीचे दान केल्याचे फळ मिळते. करवीर पुष्प म्हणजेच कनेरचे फूल. पिवळे कनेरचे फूल, लाल कनेरचे फूल आपल्याला मिळाले तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. अकरा कनेरचे पुष्प मिळाले तर, एकवीस कनेरचे पुष्प मिळाले तर, असंख्य रूपाने जेवढे मिळाले ते तेवढे कनेरचे पुष्प श्रावणच्या महिन्यात विशेष आपल्याला कनेरचे पुष्प भगवान शिवावर जर अर्पण केले तर हजार गायीचे दान केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. नंबर नऊ, श्रावण महिन्यामध्ये मोगऱ्याचे पुष्प जर आपल्याला मिळाले तर ते अवश्य अर्पण करावे आणि धोत्र्याचे पुष्प मिळाले तर ते नित्य भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. जर नित्य मिळाले नाही तर कमीत कमी रविवारच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी अवश्य ते पुष्प अर्पण करावे. नंबर दहा, नीलकमळाचे पुष्प, रक्तकमळ, जे कमळ आपल्याला मिळेल ते कमळाचे फूल भगवान शिवावर जरूर अर्पण करावे. भगवान विष्णू ही भगवान शिवाची कमळाने पूजा आणि अर्चना करतात, त्यामुळे भगवान शिवाला कमळाचे पुष्पही अत्यंत प्रिय आहेत. लक्ष्मीप्रद आणि मुक्तिप्रद कमळाचे पुष्प असते. जर कमळाचे पुष्प नित्य मिळाले नाही तर प्रत्येक सोमवारी अर्पण करावे. प्रत्येक सोमवारी कमळाचे पुष्प मिळाले नाही तर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी कमळाचे पुष्प अर्पण करावे. कोणत्याही एखाद्या सुंदर दिवशी एक कमळाचे पुष्प पूर्ण श्रावण महिन्यामध्ये एक कमळाचे पुष्प शिवलिंगावर जरूर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. महादेवाला कमळाचे पुष्प खूप प्रिय आहेत. नंबर अकरा, जर काही मिळाले नाही तर सगळ्यात सुंदर वस्तू आहेत ती म्हणजे दुर्वा. नित्य आपण श्रावण महिन्यात अकरा दुर्वा किंवा एकवीस किंवा एकशे आठ दुर्वा शिवलिंगावर समर्पित कराव्यात. नंबर बारा, श्रावण महिन्यामध्ये कोणते अन्न आपण शिवलिंगावर कोणत्याही प्रकारचे अन्न शिवलिंगावर अर्पण करत असेल तेही आपल्यासाठी खूप सुंदर आहेत. पहिले अन्न आहेत जव. अर्पण केल्याने निरोगी राहतात. त्यामुळे पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण एकवीस एकवीस जव पूर्ण श्रावण महिन्यात अर्पण करावेत. नंबर तेरा, दुसरे अन्न आहे तांदूळ. बिना तुटलेले अक्षदा भगवान शिवावर नित्य अकरा तांदूळाचे दाणे जरूर भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. नंबर चौदा, तिसरे अन्न आहे तीळ. आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये नित्य भगवान शिवाच्या शिवलिंगावर काळे तीळ जरूर अर्पण करावे. जलमध्ये टाकून ही काळे तीळ समर्पित करावे. बेलपत्राला लावूनही काळे तीळ समर्पित करावे किंवा स्वच्छ करून तीळ एक एक दाणा भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावा. नित्य अकरा तिळाचे दाणे अर्पण करावेत. नंबर पंधरा आणि चौथे अन्न आहेत गहू. गहूचे दाणे भगवान शिवाला जरूर अर्पण करावे. नित्य अर्पण करू शकत नसेल तर रविवारच्या दिवशी अकरा दाणे गहूचे जरूर अर्पण करावेत. नंबर सोळा आणि त्यानंतर मुगाचे एकवीस दाणे अर्पण करावे. नित्य अर्पण करू शकत नसेल तर श्रावण महिन्यामध्ये बुधवारच्या दिवशी अवश्य अर्पण करावे. नंबर सतरा, सहावे अन्न आहेत उडदाची डाळ. आपण शनिवारच्या दिवशी जमले तर शनिवारच्या दिवशी अकरा दाणे किंवा एकवीस दाणे भगवान शिवावर अर्पण करावे. नंबर अठरा, अंतिम वस्तू आहेत रुद्राक्ष. आपण एक काम करावे की बाजारात जाऊन आपल्याला जर पंचमुखी रुद्राक्ष वेगवेगळे मिळाले तर आपल्याला जमले तर पाच रुद्राक्ष जरूर घेऊन यावे. आपण पाच सोमवार प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी एक रुद्राक्ष भगवान शिवाच्या शिवलिंगावर जरूर अर्पण करावे. जर तुमच्याकडून एवढे पण होत नसेल तर श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी त्या दिवशी भगवान शिवावर पूर्ण फळ एकाच रुद्राक्षाने प्राप्त होईल. आपल्याला पंचमुखी रुद्राक्ष आणून रात्रभर जलात ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तो रुद्राक्ष स्वच्छ धुवून एका कळशात जल घेऊन त्या जलात रुद्राक्ष टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित केल्यानंतर तो रुद्राक्ष शिवलिंगावरती सोडून द्यावे. श्रावण महिन्यामध्ये जे काही अर्पण करायचे आहे ते श्रद्धेने अर्पण करावे. जे काही अर्पण करायचे आहे ते निष्ठेने अर्पण करावेत. आपल्या प्रत्येक अर्पण केलेल्या वस्तूत आपला भाव झळकले पाहिजेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.